Solapur जिल्ह्यातील माढा तालुक्यात श्री संत बाळुमामा मंदिरात दर्श अमावस्या निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अभिषेक, नामजप आणि पालखी मिरवणूक तसेच मुक्त भंडाऱ्याची उधळण करून सर्व भक्तांनी आपला आनंद साजरा केला.
श्री संत बाळूमामा मंदिरामध्ये दर्श अमावस्यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यावेळी अभिषेक, नामजप आणि पालखी मिरवणूक तसंच मुक्त भंडाऱ्याचं उधळण करून सर्व भक्तांनी वेगवेगळ्या पद्धतीनं आपला आनंद व्यक्त केला.
जय बाळूमामा. आज मंगळवार दिनांक 12/12/2023 अमावस्या आहे आणि प्रत्येक अमावस्या दिवशी अमावस्याचे औचित्य साधून श्री संत सद्गुरू बाळूमामा मंदिर कारंजखेडा वस्ती कवे येथे विविध कार्यक्रम आम्ही <clears throat> करत असतो. त्यापैकी पहिल्यांदा 5 ते 6 श्रींचा अभिषेक होतो. महापूजा झाल्याच्या नंतर 6 ते 7 सर्व भाविक भक्तांना बसून नामस्मरण केले जाते. त्यानंतर 7:15 वाजता आरती होते. आरती झाल्याच्या नंतर पालखीची मिरवणूक आम्ही काढतो. पालखीची मिरवणूक साधारणतः 10 वाजेपर्यंत जाते. 10 पालखीची मिरवणूक संपल्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होतो. अशा प्रकारे आमचा श्री संत सद्गुरू बाळूमामा मंदिर कारंजखेडा वस्ती कवे येथील मासिक कार्यक्रम हा आयोजित करत असतो.
मी प्रीती परमेश्वर माळी, माझे गाव उपळवाटे. मी सद्गुरू संत बाळूमामांच्या सेवेत 2 वर्ष झाले आहे. मामांच्या भंडाऱ्याचा महिमा आगाध आहे. त्यांच्या भंडाऱ्यापासून माझा सुखी संसार चालू झालेला आहे. मला माझ्या संसारात अडचणी कसल्याच आलेल्या नाहीत मामांच्या भंडाऱ्यापासून. जय सद्गुरू बाळूमामा की जय.
जय बाळूमामा. मी वैशाली ज्ञानेश्वर ननवरे. मी करमाळ्यावरून येत आहे. मी करमाळ्यावरून येत आहे. येथे येण्याच्या अगोदर माझ्या संसारात खूप अडीअडचणी होत्या, पण इथे बाळूमामांच्या सेवेत आल्यापासून माझ्या संसारात कसलीच अडअडचण नाही आहे. यांच्या भंडाऱ्यापासून मला खूप लाभ झालेला आहे. जय बाळूमामा.
NTV न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप भगत, Solapur. NTV news Marathi.